नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण ज्या काही लेटेस्ट चालू घडामोडी बघा, तर त्या सर्व चालू घडामोडी आपण माहितीनुसार पाहणार आहोत. एक नवीन पद्धत आपण घेणार आहोत बघा, जी आजपासून आपण सुरू करतोय. यामध्ये माहिती असणार बघा चालू घडामोडीसोबत, जे आपण परीक्षेमध्ये विचारली जाते, तर तीच माहिती आपण इथे कव्हर करणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल बघा, व्हिडिओ IMP असणार आहे. सर्व जे काही आपण माहितीनुसार प्रश्न घेतो बघा चालू घडामोडीचे, तर ते सर्व प्रश्न IMP असणार आहेत आणि त्या माहितीमधून एखादा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो अशी माहिती आपण कव्हर केलेली आहे. प्रश्न पहिला पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो बघा, IMP माहिती असणार आहे, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला महत्त्वाचा चालू घडामोडीचा प्रश्न असणार आहे बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणत्या ठिकाणी मंजूर झालेले आहे असा प्रश्न असणार आहे. आता आपण उत्तर पाहूया, कोल्हापूर. तर मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ नुकतंच कोल्हापूर या ठिकाणी मंजूर झालेले आहे. आता कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ असणारा मंजूर झाल्यानंतर आता त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. ही सर्व माहिती बघा आता टेलिग्रामवर मी देखील अपलोड करणार, हे सर्व पेज आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सध्या व्हिडिओकडे लक्ष देऊया. तर कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ मंजूर झाले आहे. आता पहिला प्रश्न बनतो बघा, सर्वाधिक खंडपीठ असणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय कोणते? तर सर्वाधिक खंडपीठ असणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय ठरलेले आहे मुंबई उच्च न्यायालय, ज्या उच्च न्यायालयाला आता 4 खंडपीठ होणार आहेत बघा. किती? 4 खंडपीठ. चौथे असणार आहे कोल्हापूर. आता याचा फायदा कोणास होणार आहे? तर सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर अशा महत्त्वाच्या 6 जिल्ह्यांना या कोल्हापूर येथे असणाऱ्या खंडपीठामुळे बघा फायदा होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, 6 जिल्हे सांगितले आहेत. आता मुंबई उच्च न्यायालयाचे अगोदर 3 खंडपीठ होते. किती? 3 खंडपीठ होते. त्यामध्ये आता चौथं झालेलं आहे कोल्हापूर. आता अगोदरचे 3 खंडपीठ पाहूया. छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी गोवा हे अगोदरचे 3 खंडपीठ होते आणि त्यानंतर आता कोल्हापूर हे आता चौथे खंडपीठ असणार आहे. परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारला जात होता बघा, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि पणजी असे 3 ऑप्शन देऊन चौथा ऑप्शन असायचा बघा पुणे. आणि प्रश्न विचारला जात होता खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर त्याचं उत्तर आपण जवळपास पुणे हे देत होतो. 100% हा प्रश्न बघा परीक्षेमध्ये दिसत होता, परंतु आता प्रश्न हा फिरवून विचारला जाईल, कधी कधी पर्यायांमध्ये देखील विचारला जाईल. आता प्रश्न काय असेल तर खालीलपैकी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी असणार आहे, जे चौथे नुकतंच त्याला मंजुरी मिळालेली आहे? तर बघा कोल्हापूर हे चौथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. याचे कामकाज केव्हापासून सुरू करण्यात येणार आहे? तर बघा 18 ऑगस्ट 2025 पासून याचे कामकाज हे सुरू होणार आहे. आता प्रश्न आहे मुंबई उच्च न्यायालयाबद्दल, तर मुंबई उच्च न्यायालयाची आपण माहिती पाहून घेऊया. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही 14 ऑगस्ट 1862 साली करण्यात आली होती. त्यानंतर या मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र देखील विचारले जाते. तर अधिकार क्षेत्र आहे महाराष्ट्र, गोवा, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव असं अधिकार क्षेत्र आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे आहे. बघा, सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर आलोक आराधे हे सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. पहिले मुख्य न्यायाधीश कोण आहेत मुंबई उच्च न्यायालयाचे? कालच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहे, कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो बघा, हा देखील प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? तर भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे बघा कोलकाता उच्च न्यायालय. हा प्रश्न विचारला होता पोलीस भरतीमध्ये. असे प्रश्न बघा, जेवढे काही रिपीट होणारे प्रश्न आहेत बघा, तर ते आपण माहितीनुसार कव्हर करून घेणार आहोत आणि चालू घडामोडी देखील त्यामध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी ही आपण पद्धत आता इथे सुरू केलेली आहे. आता या भारतातील सर्वात जुन्या उच्च न्यायालय जे काय आहे बघा कोलकाता, तर त्याची स्थापना केव्हा झाली होती? तर 1862 साली किंवा 1862 साली झाली होती स्थापना, लक्षात ठेवायचं आहे. भारताचे जे काही सर्वोच्च न्यायालय बघा, त्याचे पहिले मुख्य सरन्यायाधीश कोण होते? तर एच जे कानिया हे भारतीय जे काही सर्वोच्च न्यायालय बघा, तर त्याचे पहिले मुख्य सरन्यायाधीश होते. सध्याचे कोण आहेत? भूषण गवई आहेत बघा. किती आहेत? तर 52वे आहेत, 52वे. त्यानंतर भारतात 25 उच्च न्यायालय असून 25वे अमरावती आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे. कधी कधी तरुणवर प्रश्न विचारला जातो बघा, भारतातील सर्वात तरुण उच्च न्यायालय कोणते? तरुण म्हणजे अलीकडचे, म्हणजे जे काही शेवटचे असते बघा, तर ते तरुण. जसा की पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारला होता बघा, महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा, तर महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा आहे बघा पालघर, जो सर्वात शेवटी निर्माण झाला बघा ठाण्यामधून विभागून महाराष्ट्रातील पालघर हा वेगळा जिल्हा निर्माण करण्यात आला आणि तो महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा आहे बघा. हा प्रश्न विचारण्यात आला होता. तसा प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो. भारतामध्ये एकूण 25 उच्च न्यायालय असून 25वे अमरावती आहे, लक्षात ठेवायचं आहे. भारतातील सर्वात तरुण उच्च न्यायालय कोणते? तर अमरावती, जे आंध्र प्रदेश या ठिकाणी आहे आणि ते कितवे आहे? तर 25वे आहे. इथे प्रश्न विचारला जातो किती उच्च न्यायालय आहे? तर 25 आहेत. झालं, पहिला पॉईंट कव्हर झाला. आता दुसरा पॉईंट आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. तर डॉक्टर नितीन करीर यांची 6व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे प्रश्न विचारला जाईल, 6व्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नितीन करीर हे आहेत. आता पर्यायांमध्ये प्रश्न कसा विचारला जाईल? तर खालीलपैकी कितवे मुख्य सचिव म्हणून, महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून मनोज सौनिक यांनी कारभार सांभाळला होता? तर 47वे. त्यानंतर बॅच विचारला जाईल, 1988 बॅचचे ते IAS अधिकारी आहेत. कोणाच्या निधनानंतर त्यांची जागा इथे पक्की करण्यात आली? तर मुकेश खुल्लर. असे पर्यायामध्ये प्रश्न विचारले जातात बघा, त्यासाठी ही सर्व माहिती आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. स्टार्टिंगपासून घेऊया. डॉक्टर नितीन करीर जे सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले बघा, तर ते 1988 बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी 2024 साली महाराष्ट्र राज्याचे 47वे मुख्य सचिव म्हणून पदभार देखील त्यांनी सांभाळला होता. कोणाच्या नंतर नियुक्ती करण्यात आली होती? तर मनोज सौनिक यांच्यानंतर त्यांची महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर नितीन करीर यांच्या अगोदर सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष हे मुकेश खुल्लर होते, परंतु त्यांचे बघा निधन झाल्यानंतर ती जागा रिक्त झाली आणि त्या जागेवर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट सांगतो, डॉक्टर नितीन करीर हे अध्यक्ष असून यांना अहवाल सादर करण्यासाठी 31 मार्च 2026पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, अहवाल केव्हापर्यंत सादर करायचा आहे त्यांना? तर 31 मार्च 2026पर्यंत त्यांना अहवाल सादर करायचा आहे. आता सहावा राज्य वित्त आयोग याबद्दल माहिती पाहूया. भारतीय संविधानाच्या कलम 243 आय आणि 243 वाय नुसार वित्त आयोग हा स्थापन केला जातो. राज्यपाल दर 5 वर्षांनी एक वित्त आयोग स्थापन करतात. हा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, विचारला जाऊ शकतो. दर किती वर्षांनी वित्त आयोग स्थापन केला जातो? तर बघा 5 वर्षांनी स्थापन केला जातो. कोण करतं? तर राज्यपाल. कधी कधी कलम विचारलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. 243 आय आणि 243 आय आणि 243 वायनुसार स्थापन केला जातो. त्यानंतर सहावा राज्य वित्त आयोग महाराष्ट्रात 2025मध्ये स्थापन झाला असून कार्यकाळ त्याचा किती आहे? बघा कार्यकाळ विचारला जातो, लक्षात ठेवायचं कार्यकाळ. सहाव्या राज्य वित्त आयोगाचा कार्यकाळ कोणता? तर 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031पर्यंत सहाव्या राज्य वित्त आयोगाचा कालावधी हा असणार आहे. IMP आहे बघा, हा देखील कार्यकाळ देखील विचारला जाऊ शकतो. आता उद्देश काय असतो यामागचा? तर राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामध्ये कर, शुल्क आणि अनुदानांचे वितरण ठरविणे हा यामागचा उद्देश असतो. त्यानंतर महाराष्ट्राचा जो काही पाचवा राज्य वित्त आयोग होता बघा, तर तो संपला असून त्याचे अध्यक्ष कोण होते? तर विश्वनाथ गिरिराज. कधी कधी सहावा जर नाही विचारला तर जो काही मागचा असतो बघा, तर त्याचे अध्यक्ष किंवा त्याचा कालावधी देखील विचारला जाऊ शकतो, परंतु कालावधी शक्यतो विचारला जाणार नाही. जरी तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. सध्या आपण इथे कव्हर केलेलं आहे महाराष्ट्राचे पाचवे राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत विश्वनाथ गिरिराज, विचारले जाऊ शकतात. दुसरा पॉईंट देखील कव्हर झालेला आहे. आता तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, यामध्ये प्रश्न विचारला जातो बघा, त्यासाठी आपण इथे कव्हर केलेला आहे. तर भारतातील एकूण 17 खासदारांना यंदाचा संसद रत्न पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. किती? तर 17. त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 खासदारांचा समावेश आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, खालीलपैकी कोणत्या खासदाराचा यंदाच्या संसदरत्न पुरस्कारामध्ये समावेश नाही, किंवा फिरून विचारला तर कोणत्या खासदाराचा समावेश आहे असा देखील प्रश्न विचारला जातो. त्यासाठी महत्त्वाचे सर्व सातीच्या साती खासदार आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राबाहेरील शक्यतो विचारले जाणार नाहीत, महाराष्ट्रातलेच विचारले जातील. 7 खासदार लक्षात ठेवायचे आहेत. एकूण भारतातील आहेत 17, त्यापैकी 7 हे आपल्या महाराष्ट्रातील असणार आहेत. पहिल्यात बघा सुप्रिया सुळे, त्यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. त्यानंतर दुसऱ्यात अरविंद सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. त्यानंतर मेधा कुलकर्णी भाजपाचे आहेत, नरेश म्हस्के शिवसेनेचे आहेत, वर्षा गायकवाड काँग्रेसचे आहेत, श्रीरंग अप्पा बारणे शिवसेनेचे आहेत, स्मिता उदय वाघ हे भाजपचे आहेत. लक्षात ठेवायचे असे 7 आहेत, त्यांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली होती तर 2010 पासून या पुरस्काराची सुरुवात ही झाली होती. त्यानंतर कोणाला दिला जातो तर संसदेतील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी चेन्नईस्थित गैरसरकारी संस्था प्राईम पॉईंट फाउंडेशनकडून हे पुरस्कार बघा दिले जातात. कशासाठी तर संसदेतील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी. तिसरा पॉईंट देखील आपला इथे कव्हर झालेला आहे. चौथा आणि महत्त्वाचा IMP point आहे बघा, विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रेह विहियर या शिवमंदिरामुळे कंबोडिया आणि थायलंड यांच्यामध्ये वाद निर्माण झाला असून त्यामध्ये युद्ध पेटले होते बघा. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. इथे प्रश्न काय विचारला जाईल बघा, तर कोणत्या शिवमंदिरामुळे कंबोडिया आणि थायलंड यांच्यात वाद सुरू झाला होता तर प्रेह विहियर या शिवकालीन मंदिरामुळे बघा कंबोडिया आणि थायलंड यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. किंवा प्रश्न जर फिरून विचारला तर विचारतील कंबोडिया आणि थायलंड यांच्यामध्ये कोणत्या मंदिरामुळे बघा वाद निर्माण झाला होता तर प्रेह विहियर या मंदिरामुळे. लक्षात ठेवायचं आहे. हा आहे चौथा पॉईंट. याबद्दल आता थोडीशी माहिती पाहूया. याचं माहिती सांगण्या अगोदर जो काही थायलंड बघा, थायलंड, तर थायलंडचे जे काही पंतप्रधान होते पेंतोंग तार्न शिनावात्रा, तर यांना बघा निलंबित करण्यात आले होते बघा, निलंबित करण्यात आले होते. लक्षात ठेवायचं तो देखील प्रश्न आता थायलंड चर्चेत आहे तर तो देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. खालीलपैकी थायलंडच्या कोणत्या पंतप्रधानांना बघा निलंबित करण्यात आले होते तर पेंतोंग तार्न शिनावात्रा. आता आपण प्रेहविहियर या मंदिराबद्दल थोडीशी माहिती पाहूया. मंदिराचे स्थान आहे कंबोडिया थायलंड सीमेजवळ. कोणत्या ठिकाणी तर डोंगरेक पर्वतरांगांमध्ये. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, प्रेहविहियर हे जे काही मंदिर आहे बघा तर ते कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहे बघा तर डोंगरेक जे काही पर्वतरांग आहे बघा तर त्या डोंगरेक पर्वतरांगांमध्ये हे प्रेहविहियर शिवमंदिर आहे.
हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित असून 11व्या शतकात बांधले गेले. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, प्रेह विहार हे मंदिर कोणाला समर्पित आहे? तर भगवान शिव यांना समर्पित असून ते 11व्या शतकात बांधले गेले. मंदिराला प्रवेशद्वार किती आहेत? तर 5 प्रवेशद्वार आहेत, त्यापैकी 2 कंबोडियाच्या दिशेने आहेत आणि मुख्य प्रवेशद्वार हे थायलंडकडे आहे. आणि या मुख्य प्रवेशद्वारामुळेच बघा थायलंड हे मंदिर आपलं असल्याचा दावा करतो. तसंच थायलंडचा दावा आहे बघा, हे जे काही मंदिर आहे तर ते त्यांच्या डोंगराळ प्रदेशात आहे. मुख्य प्रवेशद्वार आणि डोंगराळ प्रदेशात असल्याकारणाने बघा थायलंड हे मंदिर आपल्या हद्दीत असल्याचा दावा करतो. त्यासाठी दोन देशांमध्ये वाद हा निर्माण झालेला आहे, म्हणून तो भाग थायलंडचा आहे असं तो दावा करतो. त्यानंतर 1962मध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा निकाल दिला आणि त्यामध्ये प्रेह विहार हे मंदिर कंबोडियाचे आहे असे बघा त्या ठिकाणी स्पष्ट केले होते. परंतु 2011 साली पुन्हा त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला बघा. निकाल देऊन सुद्धा 2011 साली त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा 2025 साली देखील यामध्ये वाद निर्माण झालेला आहे फक्त या प्रेह विहार या मंदिरामुळे. इथे महत्त्वाचा प्रश्न बघा जो विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. जे काही प्रेह विहार मंदिर आहे बघा तर ते 2008 साली कंबोडियाच्या पुढाकाराने हे मंदिर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये बघा समाविष्ट करण्यात आले होते. आता प्रश्न काय विचारला जाईल तर प्रेह विहार हे मंदिर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत केव्हा समाविष्ट करण्यात आले होते? तर 2008 साली हे मंदिर बघा जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले होते. भारतामध्ये एकूण जागतिक वारसा स्थळे किती झालेले आहेत? तर 44 झालेले आहेत. नुकतं 44वे जागतिक वारसा स्थळ म्हणून बघा 12 किल्ल्यांना दर्जा देण्यात आला आहे. किती? 12. त्यापैकी महाराष्ट्रातील 11 आहेत आणि एक आहे तमिळनाडू राज्यातील जिंजी. लक्षात ठेवायचं आहे. 43वे कोणते होते? तर मोईदम्स आसाम, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा महत्त्वाचा पॉईंट आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा? तर 77वा क्रमांक आहे. त्याबद्दल आता माहिती पाहूया. आता प्रश्न इथे विचारला जाईल, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार भारताचा क्रमांक कितवा? तर भारताचा क्रमांक आहे 77वा. 77वा क्रमांक असून 8 स्थानांनी वर गेलेला आहे. कसा? तर बघा, या अगोदर जेव्हा 2024 साली हेनले पासपोर्ट इंडेक्स जाहीर करण्यात आला तर त्यामध्ये भारताचा क्रमांक होता 85 आणि 85वरून भारत हा आता 77व्या स्थानावर आला असून 8 स्थानांनी वर गेलेला आहे. कधी कधी फरक देखील विचारला जाऊ शकतो बघा, तर तो देखील आपल्याला लक्षात ठेवायचा आहे किती 8 स्थानांनी वर गेलेला आहे.
या 77व्या स्थानानुसार भारत हा विजा फ्री देश 2025मध्ये बघा किती 59 देशांमध्ये विजा फ्री म्हणून जाऊ शकतो. बघा किती 59 देशांमध्ये. यामध्ये नवीन दोन देश कोणते समाविष्ट झालेले आहेत? तर फिलिपाईन्स आणि श्रीलंका, तर या दोन देशांचा समावेश हा झालेला आहे. त्यानंतर भारताचे सर्वोच्च स्थान हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारताचे सर्वोच्च स्थान हे कोणत्या वर्षी होते? तर 2006 साली होते बघा. त्यामध्ये भारताचा क्रमांक होता 71वा. कितवा? 71वा क्रमांक होता 2006 साली आणि हे आतापर्यंतचे सर्वोच्च स्थान असणार आहे हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये. सर्वात खराब स्थान जर आपण पाहिलं तर 2021मध्ये होते, जे 90व्या क्रमांकावर होता भारत आपला. कितवा? 90व्या क्रमांकावर होता. सर्वात सर्वोच्च स्थान हे 2006 आणि सर्वात खराब स्थान हे 2021. त्यानंतर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025नुसार पहिले तीन क्रमांक जर आपण पाहिले तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे सिंगापूर, जो 193 देशांमध्ये विजा फ्री प्रवेश करू शकतो. दुसरा आहे जपान, 190 देशांमध्ये विजा फ्री आणि तिसऱ्या क्रमांकावर येतो दक्षिण कोरिया, 190 देशांमध्ये विजा फ्री. चढत्या क्रमाने लावा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी महत्त्वाचे तीन रँक हे आपल्याला पाठ पाहिजेत. सिंगापूर, जपान, दक्षिण कोरिया हे पहिले तीन क्रमांकाचे देश आहेत. शेवटचा क्रमांक जर विचारला तर लक्षात ठेवायचा आहे आपला शेजारी देश अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा सर्वात शेवटच्या क्रमांकावर आहे. फक्त किती ठिकाणी प्रवेश करता येतो? तर फक्त 25 देशांमध्ये प्रवेश करता येतो. सहावा प्रश्न आहे, भारतातील पहिले हिंदी MBBS Madhya Pradesh या ठिकाणी सुरू होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, तर भारतातील पहिले हिंदी MBBS शिक्षण हे मध्य प्रदेश या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याबद्दल आपण माहिती पाहूया. आता ठिकाण कोणते असणार आहे? तर जबलपूर, मध्य प्रदेश या ठिकाणी ह्याचे ठिकाण असणार आहे. एकूण जागा किती असणार आहे? तर 50 MBBS जागा असणार आहेत. त्यामध्ये शिक्षण, परीक्षा आणि मेडिकल प्रशिक्षण पूर्णपणे हिंदी भाषेत असणार आहे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, मध्य प्रदेश हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने 2022मध्ये वैद्यकीय शिक्षण हिंदीत सुरू केले होते. हा प्रश्न जवळपास विचारला होता बघा, तेवढा आठवत नाही, परंतु हा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय होता? तर वैद्यकीय शिक्षण हिंदीत सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश हे देशातील पहिले राज्य आहे बघा, ज्याने वैद्यकीय शिक्षण हे हिंदीमध्ये सुरू केले होते. सातवा महत्त्वाचा प्रश्न जो 100% विचारला जाऊ शकतो बघा, तो प्रश्न आहे JNUमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची नुकतंच पायाभरणी करण्यात आलेली आहे. कोणत्या ठिकाणी? तर JNU या ठिकाणी करण्यात आलेले आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी. पायाभरणी कोणाच्या हस्ते करण्यात आली? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत बघा, तर त्यांच्या हस्ते पायाभरणी करण्यात आली. केव्हा? तर 24 जुलै 2025 रोजी ही पायाभरणी करण्यात आली. कोणत्या ठिकाणी? तर दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात, JNU, Jawaharlal Nehru university, ज्याला आपण मराठीत जर ट्रान्सलेट केलं तर पंडित जवाहरलाल नेहरू विद्यापीठ या ठिकाणी याची पायाभरणी करण्यात आलेली आहे. हे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे बघा. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी याची पायाभरणी करण्यात आलेली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी, याचबरोबर कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्राचे देखील उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जर हा प्रश्न विचारला नाही तर हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय असणार आहे? तर कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर त्याचे उद्घाटन देखील दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात करण्यात आलेले आहे. कोणाच्या हस्ते? तर देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 7 चालू घडामोडीचे प्रश्न माहितीनुसार आपण कव्हर केलेले आहेत. या माहितीतूनच प्रश्न हा विचारला जातो बघा चालू घडामोडीचा, जो पर्यायांमध्ये असेल किंवा सेपरेट वन लाईनर प्रश्न असेल, कोणताही जरी प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आपल्याला यायला हवं, अशी माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपण जवळपास 1 किंवा 2 दिवसांनी असे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत माहितीनुसार. क्विज देखील आपले चालू राहणारच आहेत, त्यासोबत असा देखील व्हिडिओ आपण आता अपलोड करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.